नमस्कार दोस्तो, मी गोविंद केशटकाळे, राणा केसापूर, तालुका जिल्हा हिंगोली. आज आपण स्वतःच्या शेतामध्ये आलोत आणि हळद काढणे चालू, कालपासून हळद चालू केलेली आहे. तर कालच नंबर 1 रिझल्ट आपल्याला या ऑर्गॅनिकचा कळालेला आहे. आणि आज खतून बरेच काढलेली आहे, तर कसा माल दिसते हे बघा. आणि जे प्रोडक्ट आहे ते आतापर्यंत एका एकरा 1.5 एकरामध्ये जवळपास मी 18 किलो वापरलेलं आहे. त्याच्यात काय रिझल्ट आहे, हे जे प्रोडक्ट आहे Krishna business development Dhule private limited Dhule ह्या कंपनीचं प्रोडक्ट आहे. त्याला आपल्या मल्टीप्लायर म्हणून ओळखलं जातं. आणि त्याचे फायदे काय काय होतात, जसं की आपला रासायनिक खर्च कमी करून, आणि दुसरी गोष्ट नंबर 1 फायदा की एक जमीन भुसभुशीत होणं. हा जमीनमध्ये टाकल्याच्या नंतर हा काळा सोनं जे आहे तर जसं पिकाचं पण आपल्याला पिवळं सोनं बनवून देतं आहे, असा एक प्रोडक्ट आहे. आणि नंबर 2 फायदा, शेंगाची साईज, ठोकर लांब. आणि तिसरी गोष्ट, रासायनिक खर्च कमी करून 1.5 एकरामध्ये माझा जवळपास 18-19 हजार रुपये, 19,000 रुपये खर्च झालेला आहे. आणि उत्पन्न पण ॲव्हरेज 35च्या वर 100% ॲव्हरेज निघते आणि खर्च पण कमी. जसं की मी पहिले रासायनिक वापरत होतो, एका एकराला 70 किलो.